कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती कोण होऊ शकतात? उपसभापती दोन. किंगमेकर ठरलेले आमदार किसन कथोरे कोणाला देणार सभापती उपसभापतीचा मान रे? कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक निवडणूक ही चुरशीची आणि तितकीच विरोधकांना धडकी भरवणारी ठरली. शेतकरी सहकारी विकास पॅनलला घवघवीत यश आल्याने महायुतीचे पारडे जड झाले हे सर्वश्रुत आहे. त्या निवडणूक प्रसंगी विरोधकाचे तीन तेरा वाजल्याचे दिसून आले. महायुतीने पहिल्याच झटक्यात महाविकास आघाडीचे नामहरण केले. महायुतीचा बोलबाला कायम करून एक हाती सत्ता काबीज करण्यासाठी राजकीय डावपेचात विरोधक अडकल्याने आमदार किसन कथोरे हे किंगमेकर ठरले. या पंचवार्षिक निवडणुकीत अठरा जागापैकी पंधरा जागावर महायुतीचा वर्चस्मा, तर महाविकास आघाडीला जेमतेम दोन जागेवर समाधान मानावे लागले, तर अपक्ष एक असे पक्षीय बलाबल निवडून आले. मतदारांनी महायुतीला एक हाती सत्ता दिली, पण या निवडणुकीत अरुण पाटील, रवींद्र घोडविंदे, जालिंदर पाटील, भरत भाऊ गोंधळे, कपिल थळे, योगेश धुमाळ, मनोहर पाटील, विद्या पाटील, शारदा पाटील, वसंत लोणे, रवींद्र भोईर, किशोर वाडेकर, रवींद्र आव्हाड हे महायुतीचे, तर विजय सुरोशी, काशीनाथ नरवाडे हे महाविकास आघाडीचे, तर एक अपक्ष हमाल व तोलाई शंकर आव्हाड हे बिनविरोध निवडून आले आहेत. परंतु आता या दहा जुलै रोजी सभापती व उपसभापती पदाकरिता निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणूक प्रक्रियेत महायुतीचे पारडे जड झाल्याने आता या निवडणुकीत किंगमेकर ठरलेले आमदार किसन कथोरे कोणास सभापती व कोणास उपसभापती बनवणार हा किचकट व तेवढाच गंभीर प्रश्न खंबीरपणे सर्व संचालकाच्या पुढे उभा टाकला आहे. सभापतीपदी किंवा उपसभापती पदाची सर्वच सूत्रे आमदार किसन कथोरे यांच्या हातात असल्याने सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या अंदाजानुसार आमदार किसन कथोरे यांच्या जवळचे निकटवर्ती संचालक अरुण कृष्णा पाटील, जाणकार पत्रकार रवींद्र घोडविंदे या दोघांपैकी एकाची सभापतीपदी वर्णी लागू शकते, तर उपसभापतीपदी राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे भरत भाऊ गोंधळे वरपकर आणि कपिल थळे यांची उपसभापती वर्णी लागण्याची शक्यता आहे. जसे राज्याच्या राजकारणात एक मुख्यमंत्री तर दोन उपमुख्यमंत्री असे पद बहाल केले, तसे चित्र कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती दिसत आहे. या तिन्ही पक्षात नाराजीचा सूर उगू नये यासाठी असा प्रयत्न केला जाईल, कारण या चारही संचालकांना सहकार व पणन खात्याचा गाढा अनुभव आहे.
प्रशासकीय यंत्रणेवर मजबूत पकड आहे. यंत्रणा चालवण्याचा गाढा अभ्यास आहे. वेळ पाहून अचूक निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा आहे. म्हणूनच या चौघांना किंगमेकर ठरलेले आमदार किसन कथोरे हे कल्याणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा धुरा हातात देतील अशी दाट शक्यता आहे, असा अंदाज सिद्धेश्वर वार्ता न्यूजने बांधला आहे. आता यावर आमदार किसनराव कथोरे कोणत्या प्रकारचा निर्णय घेतात, कोण सभापती, किती उपसभापती ठरवतात हे दहा जुलै रोजी दुपारी बारा वाजता चित्र स्पष्ट होणे गरजेचे आणि तितकेच महत्वाचे ठरू शकणार आहे. ब्युरो रिपोर्ट, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण. दर्शक बांधवांनो, ह्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा युट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरवरती आपल्या चॅनलवरती बातम्या.